बातमी आहे आमखेडा बुलढाणा येथील भीमराव गवई बौद्ध तरुणावर जातीवाद्याकडून भ्याड हल्ला. भीमराव गवई यांच्या मुलीचा शाळेतील शिक्षक करतायत छेड. पोलीस प्रशासन घेतय बघ्याची भूमिका. भाजपाचे आमदार श्वेता महाले यांचा हा मतदारसंघ आहे. असे समजते आहे की येथील अनुसूचित जाती जमातीतील मागासवर्गीयावरती या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात अत्याचार चालू आहे. आपल्या सोबत आहेत ऋतिका गवई. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया, बघूया ऋतिका गवई काय म्हणतात ते.
माझं नाव ऋतिका. मी विवेकानंद विद्यालय एकलारा इथे शिकते. रमेश किसन माळोदे हे पण माझे शिक्षक आहेत. हे ना मला खूप छळतात. जेव्हापासून शेतीचा वाद चालू आहे ना तेव्हापासून म्हणजे माझ्या पप्पाच्या त्यांच्या वाद चालू असून ते मला टॉर्चर करतात, मला शिवीगाळ करतात, कारण नसताना छेड्या मारतात. त्यांनी माझ्या वेणं सुद्धा ओढलं, मला खूप मारतात, छेड्या मारतात, लय एकदम लय छेड करतात ते आमचा. आणि त्यांच्यामुळे आज माझ्या पप्पाची ही अवस्था आहे. आता काय करायचं आम्ही? माझ्या पप्पांना चालता येत नाही, काय नाही. आमच्या घरात करते म्हणजे माझे पप्पाच होते.
त्यांचं त्यांना उभं नाही राहत.
त्यांना उभं सुद्धा नाही राहता येत. आता आम्ही चार बहीण भाऊ, माझी मम्मी एकटी काय करणार? माझ्या पप्पांना चालता सुद्धा येत नाही. लवकरात लवकर ते गुन्हेगारांना अटक करा आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवा.
पोलीस संरक्षण भेटलं पाहिजे.
खूप त्रास देत होतो वर्गामध्ये शिकवताना वर्गामध्ये शिकवताना नाही ना, कारण नसताना मला काही पण बोलतो.
पोलीस संरक्षण भेटलं पाहिजे.
आणि आम्हाला पोलीस संरक्षण सुद्धा भेटलं पाहिजे. आणि चिखली पोलीसवाले ना काहीच ऍक्शन घेत नाही त्याच्यावर. त्यांना ते लगेच गाडी घेऊन आमच्या गावात शेतात येतात आणि आम्ही दहा वेळेस जातो तर आमच्यावर एक सुद्धा ऍक्शन घेत नाही ते. मग अशा वेळी आम्ही काय करावं?
आम्ही गरीब आहे म्हणून आमच्यावर
आम्ही खूप गरीब, आम गरीब आहे म्हणून आमच्यावर एवढा अत्याचार चालू आहे.
एका फोनवर येतात. आम्ही गेलो तर तिथे येत नाही.
त्यांच्यावाल्या त्या माणसाने फोन केला, एका फोनवर लगे याला अटक करतात.
रमेश माळोदेंनी एक फोन केला तर एका फोनामध्ये ते वावरात येतात आणि आम्ही दहा वेळेस जातो, चकरा मारतो त्या पोलीस स्टेशनच्या, तर आमच्यावर एक सुद्धा कार म्हणजे आमच्याकडनं काहीच बोलत नाही, काहीच रिस्क घेत नाही ते रिक्स वगैरे काही.
हाकलून देतात आम्हाला.
आम्हाला आरेगारे करून हकलून देतात. त्या दिवशी पण मी गेलो होते माझ्या मम्मी पप्पा सोबत, कारण की ते मला खूप छळत होते रमेश माळोदे, काही पण बोलत होते. त्या फक्त म्हणे आम्ही घेतो रिपोर्ट, घेतला नाही काही नाही, आणि आम्हाला तिथनं हकलून दिलं होतं. आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा.
आत्ताच आपण ऋतिका गवई यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. कॅमेरामॅन सुखदेव गायकवाडसह M W news, Amkheda, Buldhana.